शहापूर पोलीस ठाण्याकडील गुन्हे शोध पथकाने दोन सराईत मोबाईल चोरट्यांना गजाआड केले आहे. हर्षवर्धन शिवकांत काटे वय 19 राहणार गणेशनगर व बबलू उमाजी जुवे वय 22 राहणार लोकमान्य नगर कोरोची अशी त्यांची नावे असून त्यांच्याकडून 5 मोबाईल, 3 मोटरसायकली असा 1,26,000चा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी, गणेशनगर गली नंबर 9 मध्ये शुभम पाटील याचा यंत्रमाग कारखाना आहे. या कारखान्याच्या वरील बाजूस असलेल्या खोलीच्या दरवाजाची कडी खिडकीतून हात घालत चोरट्यांनी दरवाजा उघडला आणि खोलीत असलेला मोबाईल चोरून नेला होता. या प्रकरणी शहापूर पोलिसात तक्रार नोंद करण्यात आली होती. त्या अनुषंगाने तपास सुरू असताना गुन्हे शोध पथकाचे अंमलदार यांना बातमीदारामार्फत प्राप्त माहितीवरून हर्षवर्धन काटे व बबलू जुवे या दोघांना ताब्यात घेण्यात आले. त्यांच्याकडे केलेल्या चौकशीत त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली, पण पोलिसी खाक्या दाखवताच गणेशनगर येथील कारखान्यासह अन्य 2 ठिकाणी केलेल्या चोरींची कबुली दिली. त्यांच्याकडून 2 गुन्ह्यातील 5 मोबाईल व चोरलेल्या 2 व गुन्ह्यासाठी वापरलेली 1 अशी 3 मोटरसायकली जप्त करण्यात आल्या आहेत. ही कारवाई पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकातील पोलीस अंमलदार अविनाश मुंगसे, आयुब गडकरी, रोहित डवाळे, अर्जुन फातले, शशिकांत डोने, एवाजी चळचूक यांच्या पथकाने केली.